नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत. हे पहा, हा ब्लाऊज पीस आहे, हा पूर्ण नेटचा ब्लाऊज पीस आहे. याचाच आपण वापर करून खूप छान अशी पर्स तयार करणार आहोत. याआधीसुद्धा मी या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करून दाखवलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप छान अशी पर्स याची तयार करायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा असा ब्लाऊज पीस आहे, याचाच आपण वापर करायचा आहे व खूप सुंदर अशी पर्स तयार करायची आहे. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया ब्लाऊज पीसपासून कशी पर्स तयार करायची. याला आपण अस्तरचा वापर करणार आहोत व खूप छान असे पर्स तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. याचे आपण दोन तुकडे कट केलेले आहेत व अस्तरसाठी सुद्धा आपण पिवळ्याच कलरचा ब्लाऊज पीस येथे वापरलेला आहे व याला आपण चेन बसवायची आहे. असे आपण चार तुकडे घेतलेले आहेत, दोन ब्लाऊज पीसाचे घेतलेले आहेत, नेटचा ब्लाऊज पीस आहे हा, व दोन अस्तर घेतलेले आहेत. याची उंची आपण येथे घेतलेली आहे 16 इंच, तुम्ही पाहू शकता, व रुंदी 11 इंच घेतलेली आहे. मैत्रिणींनो, खूप छान अशी पर्स आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. आपल्याकडे असे ब्लाऊज पीस बरेच असतात ज्याचा आपण वापर करत नाही, त्याचाच खूप छान असा आज वापर आपण करणार आहोत. ब्लाऊज शिवूनसुद्धा आपल्याकडे भरपूर कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचाच वापर आपण येथे करणार आहोत. टाकाऊतून टिकाऊ खूप सुंदर सुंदर अशा वस्तू मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. आपण आता जे ब्लाऊज पीसचं कापड आहे नेटचं, त्या कापडाला अस्तर जोडून घेत आहोत. अस्तर आपण चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे. आपल्याकडे जे दोन तुकडे आहेत त्या दोन्ही तुकड्यांना आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे. याचे चारी कोपरे आपण व्यवस्थित असे शिवून घ्यायचे आहेत व जे नेटचं कापड एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते तुम्ही कट करून घेऊ शकता. आपला एक तुकडा शिवून झालेला आहे. आता आपण दुसरा तुकडाही असाच शिवून घ्यायचा आहे. याला चारी बाजूने आपण टिपा देऊन घ्यायच्या आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण आज पर्स तयार करणार आहोत. हे पहा, हे दोन्ही तुकडे आपले शिवून झालेले आहेत. आपण आता याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. आपली चैनचे आपण माप घेणार आहोत, हे माप 9 इंच आहे. आपण चुन्या देऊन आपले कापड 9 इंच राहिले पाहिजे असे आपण येथे चुन्या द्यायच्या आहेत. थोड्या थोड्या अंतरावरती चुन्या द्यायच्या. आपलं कापड हे 9 इंच शिल्लक राहिलं पाहिजे, म्हणजे आपली चेन या कापडाला बरोबर बसून जाईल.
हे पहा, हे अशा आपण चुन्या द्यायच्या आहेत. आता आपण टेपने माप घेऊन पाहूया. हे पहा, हे आपले बरोबर 9 इंच कापड शिल्लक राहिलेलं आहे. दुसऱ्या साईडलाही आपण अशाच चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. थोडे थोडे अंतर सोडून आपण येथे चुन्या द्यायच्या आहेत. ब्लेड पाडायचे आहेत थोड्या छोट्या छोट्या. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवूनसुद्धा आपल्याकडे ब्लाऊज पीसचे शिल्लक कापड राहिलेले असते. ब्लाऊज पीसचे जे शिल्लक तुकडे राहिलेले असतात त्याचा वापर करूनसुद्धा तुम्ही अशी खूप छान पर्स शिवू शकता. ज्यांचे छोटे माप असते त्यांच्या ब्लाऊज पीसमधले कापड शिल्लक राहते. साडीतील जर ब्लाऊज पीस असेल तर त्याचे कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचा वापर करून आपण खूप छान असे पर्स, ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. हे पहा, हे असे आपण एक बाजूची चेन बसवलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची सुद्धा चेन कापडाला शिवून घ्यायची आहे. हे पहा, कापड आपण चेनवरती ठेवलेलं आहे. आता आपण ते शिवून घेऊया. आपण लग्नामध्ये रुखवतावरती वेगवेगळे ताटावरचे रुमाल देतो, त्याचबरोबर वेगवेगळ्या पर्ससुद्धा देतो, तोरण वेगवेगळे देतो. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल, पर्स व तोरण तयार करून दाखवलेले आहेत. तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. हे पहा, हे असे आपले दोन्ही तुकडे शिवून झालेले आहेत. आपण आता याला अजून एक कापड येथे मधोमध जोडायचं आहे, म्हणजे याला मध्ये एक आपण कप्पा करून घ्यायचा आहे. हे पहा, हे आपण डबल कापड घेतलेलं आहे, याला टिप देऊन घेतलेले आहे. तेच कापड आता यावरती ठेवून आपण शिवून घ्यायचं आहे व जे साईडला कापड राहणार आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. ब्लाऊज पीस कटिंग करण्यापासून शिवेपर्यंतची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मी दाखवलेली आहे. हे पहा, हे असे आपण तीन साईडला टिप देऊन घ्यायचे आहे व जे एक्स्ट्राचं कापड राहिलेलं आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. तिन्ही साईडने आपण ते कापड कट करून घ्यायचं व त्यानंतर आपण याला टिप देऊन घेऊया. तुम्ही येथे कापड डबलसुद्धा याला टिप देऊन घेऊ शकता. आता आपण याला व्यवस्थित अशी एकावर एक ठेवून टिप देऊन घ्यायची आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या पर्स तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर अशा पर्स व पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे असे आपण याला टिप देऊन घ्यायचे आहे.
तिन्ही साईडने आपण टीप द्यायची आहे व एका साईडला येथे चेन बसवलेली आहे आपण. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण डबल टिप देऊन घेतलेले आहे व जे एक्स्ट्राचं कापड आपल्याला दिसत आहे ते कट करायचं आहे. आपण आता ही पर्स उलटसुलट करून घ्यायची आहे. त्याचे कोपरे एकदम व्यवस्थित असे आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. हे पहा, हे असे व ही अशी चैन आपण हे केलेली आहे, त्याला बसवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी आपली पर्स घरच्या घरी तयार झालेली आहे. मी येथे नेटचं कापड वापरलेलं आहे. तुम्ही ब्लाऊज पीस, दुसऱ्या ब्लाऊज पीसचं सुद्धा कापड वापरू शकता किंवा डिझाईनचं सुद्धा कापड वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कापड वापरा. प्लेन कापड घेऊन त्याच्यावरती लेस शिवूनसुद्धा तुम्ही पर्स शिवू शकता. हे पहा, हे असे आपले येथे दोन कप्पे तयार झालेले आहेत व आपली पर्स खूप छान आणि मोठी अशी तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर अशी पर्स आज आपण तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.